चैतन्य महाराज वाडेकर यांचे शनिवारी वाळव्यात कीर्तन, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवाडी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजन. स्वातंत्र्य चळवळीतील थोर क्रांतिकारक फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचे कृतिशील वारसदार, प्रतिसरकारचे प्रणेते पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवाडी यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त युवा कीर्तनकार हरिभक्त परायण चैतन्य महाराज वाडेकर यांच्या सुश्राव्य कीर्तन सोहळ्याचे शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी आयोजन केलेलं आहे. वाळवा येथील हुतात्मा किसन आहिर विद्यालय पटांगणावर सायंकाळी सात वाजता हा का कीर्तन सोहळा होणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक हुतात्मा दूध संघाचे प्रमुख युवा नेते गौरव नायकवाडी यांनी दिली. या कीर्तन सोहळ्याचे परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, याचा लाभ घ्यावा असं आवाहन युवा नेते गौरव नायकवाडी यांनी केलं आहे.
नमस्कार. येत्या तेवीस तारखेला पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त सिद्ध कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर यांचा आपण संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी मी हुतात्मा संकुलाच्या वतीने आपल्या सर्वांना ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही विनंती करतो.
नमस्कार. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या बाराव्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं वाळवा येथे युवा कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर यांचं कीर्तन व प्रबोधन हा कार्यक्रम या ठिक वाळवा या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी वाळवा आणि वाळवा परिसरातील सर्वच तरुण तरुणी, पुरुष, महिला वर्ग मोठ्या संख्ये संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्यावा. वाळवा गावचा सरपंच या नात्याने आपणास विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
येत्या तेवीस तारखेला अण्णांच्या स्मृतिदिनानिमित्त वाळवा येथे आपल्या शाळेच्या ग्राउंडवरती प्रसिद्ध कीर्तनकार चैतन्य वाडेकर यांचं कीर्तन ठेवलेलं आहे. सर्व ज्येष्ठ तरुण तरुणी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे मी आवाहन करीत आहे.
Bureau report, S B N Marathi, Walwa.